ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीत असताना खून करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करीत परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील भारतीय संविधानाची प्रतिकृती तोडफोड करून सामाजिक उद्रेक निर्माण करणाऱ्या मनुचा रोगी, जातीवादक, समाजकंटक गुन्हेगारावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी ऑल इंडिया संविधान आर्मीमार्फत करण्यात आली आहे. त्या आशयाचं निवेदन दिनांक वीस रोजी शुक्रवारी संविधान आर्मी नंदुरबार जिल्हा व शहाद्याच्या वतीने प्रांत अधिकारी सुभाष दळवी व पोलीस उपअधीक्षक दत्ता पवार यांना देण्यात आले.
भीम, जय संविधान आर्मी. आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहादा येथे माननीय उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी यांना आम्ही दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे जी अनुचित प्रकार घडलेला होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला लागून भारतीय राज्यघटनेचे जे आपलं संविधान आहे त्या संविधानाची प्रतिकृती तोडण्यात आलेली होती, त्या प्रतिकृतीचा विटंबना करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने शहादा तालुका येथील शहादा शहरा येथील आपले संविधान आर्मीचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित होऊन माननीय दंडाधिकारी तथा विभागीय उपविभागीय अधिकारी यांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि आमच्या मागण्या आहेत, दहा डिसेंबर रोजी परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील भारतीय संविधानाची जी प्रतिकृती तोडणारा तसेच त्याला बळ देणारे राजकारणी लोकांवरती लवकरात लवकर चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व हे कृत्य करणाऱ्या समाजकंटकाचा मुख्य सूत्रधाराचा शोध घेऊन त्याच्यावर कडक शिक्षेची कारवाई करण्या करण्यात यावी. तसेच जे पण त्याला बळ देत आहेत राजकारणी लोक परभणी येथील परभणी जिल्ह्या येथील त्यांना त्यांच्यावर चौकशी करून सी सी बी आय चौकशी करून लवकरात लवकर त्या घटनेची अंमलबजावणी करून लवकरात लवकर त्या व्यक्तीवर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आमची संविधान आर्मीकडून सर्वांनुमते जिल्हाध्यक्ष, जिल्हा शहर अध्यक्ष, मी महामंत्री आकाश जावरे आमच्याकडून हे निवेदन देण्यात येते. नाहीतर आमचं मुख्य कारण असं आहे की जर संविधानाची विटंबना करत असणार तर सर्वांना एकच इशारा आहे, आम्ही समाजातीलच जे समाजावर अन्याय अत्याचार करतात त्यांना आम्ही सोडत नाही, तर हे संविधानाची विटंबना करणारे जे आहेत त्यांना आम्ही सोडणार नाही. आम्ही लवकरात लवकर जर का प्रशासनाने त्या गोष्टीची दखल घेतली नाही तर आम्ही लवकरात लवकर आमच्या पद्धतीने तपास लावून त्यां त्यांना आमच्या पद्धतीने आम्ही शिक्षा देऊ आणि त्याला जबाबदार फक्त आणि फक्त सरकार राहील आणि पोलीस प्रशासन राहील, याची सर्वांनी म्हणजे प्रशासनाने व सरकारने लवकरात लवकर दखल घेऊन याच्यावर कार्यवाही करावी, अन्यथा संविधान आर्मी पूर्ण महाराष्ट्रभरात आक्रोश मोर्चे काढेल.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.